हॅलो हॅलो, 2 मिनिट शांत बसून घ्या. हॅलो माय, जरा उठून उभार. कंबर मोडल्याने खालीच बसलो तू बी.
वयाच्या मानानं होत रे बाबा तसंच.
शांत शांत बसा. रामभाऊ. हॅलो माय, बोल बाबा. हवं मी एवढे दिवस शाळा शिकलो. 2 मिनिट शांत बसा, दुसरा माणूस येतो म्हणते सभामध्ये. 2च मिनिट. लवकर या.
घातलं तीन चार.
तीन घातले की चार घातले?
मला आम्ही
तुलाच काय नाही गेले.
त्याला आल्या तेव्हा.
आडर आडर त्यांचा पाळा जरा.
महाराज खाली बसा, महाराज खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
माय
बोल ना नारायणा.
एवढं मी एवढे दिवस शाळा शिकलो, चांगल्या चांगल्या कॉलेजला गेलो.
लय मोठमोठे तू कॉलेज केलास.
तू रोजगार केलीस, खुरपिलीस, त्याचे पैसे मला शिकाय दिलीस, शाळा शिकला, मला नोकरी लागले.
लागल्याची नोकरी तुला तलाट्याची नोकरी.
हा, उद्या नोकरीला जाणार आहो मी.
शेतीच्या नावावर त्याचं करून ठेव.
तसं नाही माय, चांगली नोकरी आहे ती. तसं का म्हणालीस तू ह्याचं त्याचं त्याचं ह्याला आणि ह्याचं त्याला?
काय तसं होऊ लागले म्हणून म्हणालो.
आहे तसं.
काही नोकरी तुझी.
तू इमानदारीनं मला शिकलीस, मी काम इमानदारीनंच करणार आहे. तसं ह्याचं त्याला त्याचं ह्याला करणार नाही.
होय की मग तेच म्हणाले ना तर लोकांच्या आधी डोळ्यात सळाले.
तसं काहीच करणार नाही, तू बस निवांत बस. सुनबाई कुठे गेले?
उठलं की सुटलं की त्या धोंडीच्याच घरला चालले बाबा. आता काय सांगू, आता मला काही दिसना.
त्या सुगंधीला बी सुधारणा गेले बघ, ह्याचं घर पूज त्याचं घर पूज म्हणाले तिनं.
कोण तू आता आला तुला जेवायला देवावं आणि कोण जेवू घाला तुला आता? आता मला तर दिसना काही नाही.
हे सुगंधी बाहेर फिरायला शिकल्या बघ, ती काठी आहे बघ तुझ्याकडे, ती जरा ठेव, काठीचं काम आहे. सुगंधी, अगे सुगंधी,
बोला जी मला.
कुठे गेलतीस का?
दुकानला गेलते दुकानला.
आता पुण्या की धोंडीच्या घरला गेलतीस म्हणते.
ते काय बी म्हणते म्हातारी तुमची माय.
उगं कसं काय बी म्हणते, बघितले असेल म्हणून म्हणाले.
तिनंच म्हणली मला खोबरं गोळ्या खावा वाटल्या म्हणून दुकानला जावा म्हणून.
आहे व्हायला लय फिरवाय शिकलीस बघ गोष्टीला तू.
मी का माय?
तू शिकलीस तू.
मी नाही माय.
माय म्हणली धोंडीच्या घरला गेल्या म्हणून, तू म्हणत खबर गोळ्या म्हणत ती म्हणाली.
किशोर चौकाच्या दुकानात राहिली होती का नाही विचारलं मायला.
विचारू का किशोर सावकारला? सावकार खरा आहे का खोबर गोळ्या आणाय ती काही ना नाही म्हणाली ती का सावकार?
डोळे बांधले त्याचे.
डोळ्या कसं बांधते माय. इकडे का सुगंधी जरा ये, लांबच उभा गेलीस.
बोल मा नारायण्या.
हो, मी ड्युटीला चालाव.
जा की मग.
सुगंधीला सांगून जातो तुला सांभाळ म्हणून, तू बी जरा नीट राहा सुगंधी बरा.
अरे बाबा, आता तुला तुझ्या बायकोचाच खरं वाटतंय की.
मायचं आधी खरं वाटते, बायकोचं खरं वाटणार?
की मग आता माईचं कधी खरं वाटतंय? हा
मायचं खरं वाटते माय, तसं म्हणणं बायकोचं बी खरं म्हणावं लागते, मायचं बी खरं म्हणावं लागते.
बर बर बर. जीव घातल्या का माय तुला?
गाठले माय मला आता जेवलो पोटभर, चालाव ड्युटीला. आणि जरा तिला तोंडाला तोंड देऊ नको, लय फटका आहे ते.
कशाला देऊ बाबा?
सुगंधी
बोला.
चालाव मी ड्युटीला. माझ्या मायला जर तू त्रास दिलीस तर माझे इतकं वाईट नाही बघ.
मायला आधीच ऐकू ना, कानात जरा फुकून सांगते.
हा थुकून
फुकून फुकून
फुकून होय. हा जरा नीट सांभाळ मायला, खायला प्यायला टायमावर देत जा जरा. हो
एका डोळ्याने दिसणार वाटतंय.
ते काय कराय ना तुला काय करायचे त्याच्यावर, तुला सांगितलेलं तेवढं काम कर. पुढचं रान हाणायची सवय लागली तुला बी.
तुम्ही जावा ड्युटी करून या, मी सांभाळते.
हा नीट सांभाळ मायला माझ्या. हो नाही तर तुझ्या आलं की कंबरच मोडतो पार.
हा मोडा मोडा.
हा
ते वाईट ना बापू, कंबर मोडल्यावर.
आत्या
आणि काय ग
आणि तुम्हाला नऊ घालून
आता कसं करू ग नारायण, येऊ दे माझ्या नारायणाला आता. नारायण
काय हे काय माय काय आरडू?
माझ्या जन्माला माहित नाही आणि तुझी बायको काय की नाव घालू का म्हणाले रे नारायण्या.
का म्हणलीस? काय म्हणलीस की ऐकू आली बघ. काय म्हणलीस? नीट बोल जरा.
तेव्हा तुझी बायको मला नाव घालू का म्हणाले रे नारायण्या.
होय का सुगंधे, का म्हणलीस माझ्या मायला नाव घालते म्हणालीस?
तुमच्या मायच्या डोसक्यात वाल हे पडल्यात म्हणून केस इचरू का म्हणले त्या माईला ऐकू ना.
अग जरा नीट बोल. तुला नीट सांभाळून येतो तर तू दुसऱ्याच नाव घालू का? थंडीनं कुडकुड करून मरून गेल्यावर म्हातारी कस करतेस?
माईचंच खरं वाटणार की बायकोच वाटत ना.
आणि तुला दाखवू का बायकोचं खरं का मायचं खरं? माय सोडे काठी हिला बघू दे.
आता माझ्या जगला गुत्ताच म्हातारीचा.
धमकी दाखवलीस का? होय का?
मग संघ घेऊन जायचं मायला ड्युटीच्या गावाला.
अगं कुणी संघ घेऊन गेलता का माय बापाला ड्युटीला?
मग हाय तसं खाऊ घाला की.
तुझा भाऊ घेऊन जाते का तुझ्या मायला ड्युटीला संघ?
माझ्या भावाचं लग्न चांगलंय.
म्हणून तर तू एवढ्या नकऱ्या करायलीस.
अरे जन्माला माहित नाही ते शॅम्पू म्हण कसला घेऊन शॅम्पू लावून नाव घालू का म्हणाले.
होय का? कुठला शॅम्पू आणलीस तू?
शॅम्पू नाही, ढग्याचा टेम्पो मागले माय.
अगं शॅम्पू म्हणाले का?
ढग्याचा टेम्पो म्हणाले.
तू मला एक सांग, माझ्या मायला राहू देणारीस का नाही? आणि मला ड्युटी करू देणारीस का नाही?
माईला ऐकू येईना आणि दुसऱ्याचा ऐकना.
हा हा, म्हणजे सगळं तुलाच कळते, माझ्या मायला काहीच कळणार मग की.
तुम्ही काय आणून देता आणि जाता.
मग मी काय करून घालू का इथं भाकरी? आणून घालून काम आहे का?
खाऊ पिऊ कोण घाला, खाऊ पिऊ कोण घाला.
हा, तू कर स्वयंपाक नीट, माझ्या मायला सांभाळ. त्याच्यासाठी तुला केलं काय असलं नाव घालते काय की करते म्हणून.
जावा आता उद्या रविवार हाय, संध्याकाळी काय तर घेऊन या.
हा, मला ड्युटीला काढून द्यायचं बघ, म्हणजे म्हातारीचा जीव काढायचा इथं तुला. माय तिला सांगितलं हो, सांगितलं नीट करतो म्हणले, बघून जातो मी ड्युटीला जाऊन येतो.
बर बर माझ्या जेवलास का मग?
हा जेवला आता जेवला.
पोटभर खाला की मग
हा माय एवढं कुणी जेवा वाढणार बरे किती झालं तर. हा बायको ते बायकोच राहते. जा बघ, जातो मी. हा.
आत्या
आणि काय ग
तुम्हाला टिकली लावू का टिकली?
आता कसं नारायण येऊ दे माझ्या नारायणाला, तुझी नाही जर चाल काढायला ना गेले. येऊ दे नारायण. नारायण
काय माय
अरे तुझा बाप मरून 12 वर्ष झालं आणि हे रांग टिकली लावू का म्हणाले रे.
माय रणुक रणुक थांब, हिचं पार कातडच काढतो, सारखे काढतो हिच्या अंगाचे. इकडं इकडं ए सुगंधी आहे, अगं तुझ्या जीवाला काय वाटते का नाही?
बोला काय झालं?
अगं बाप मरून 12 वर्ष झालं, तू माझ्या मायला टिकली लावा निघालीस का होय ग?
टिकली नाही डोळ्यात चिप्पड आले काढू का म्हणले?
अगं तुझ्या तोंडाला का म्हणू?
डोळ्याला चिप्पड आले त्या काढू का कपाळाचं पुसून म्हणले.
अगं कपाळाला चिप्पड येते का डोळ्याला येते चिप्पड? कपाळाला टिकली लावू का म्हणलीस म्हणतो.
उगा म्हणाले म्हातारी एकाचा दोन
एकाच दोन कसं म्हणते? एकाला एकच म्हणते, दोन कसं म्हणते?
घरी राहून बघा मग कळतंय.
तू म्हणले असशील म्हणून म्हणाले माझी माय कधीच लबाड बोलणार. एवढं लहानाचं मोठं केलं कधी लबाड बोलायला, तू आता बोलाले.
चालास की चालायच म्हणून तिच्या अंगात दिसतो पडालाय म्हणून तसलं बोलायले.
आता मला ड्युटी आहे म्हणल्यावर जावं लागेल की हिच्यापाशी कसं राहायला जमेल मला?
अरे एक तर दिवस घरी राह की रे.
समजा सध्या ते इमे भरायचे काम आहे मला. मग तलाठी कुठं आहे, तलाठी कुठं आहे म्हणून सारखं फोन राहत, मला ड्युटीवर सुट्टी भेटणे गेलं.
जेवाय करणार काही नाही.
का तर आता उपाशी जावं लागला रे. कवा तर कवा तर नाश्ता भेटतोय, कवा भेटणार. सुगंधी तेव्हा जरा नीट वाग माझ्या माय संग.
हा नीटच वागायला मायला ऐकू येईना गेलंय.
तुझी कंबर मोडतोच मोडतो बरी टांगडाही मोडतो बघ सांगायला तुला.
हा मोडा मोडा बेशक.
आओ जरा नीट वाग माझ्या माय संग, नाहीतर तुला नेऊन सोडतो बघ तू तुझ्या मायरात.
हा हा जमतय जमतय.
हा त्यालाच बसली तू मायरात जायला लगेच.
सोडा तर एक वार लिहून माहीतच खरं वाटणार की.
हा माहीतच खरं वाटतंय म्हणून
एक तर माझं ऐकायचं नाही तर माहीत ऐकायचं.
कसं जमतंय तसं दोघांचं ऐकावं लागतंय. हा नीट सांभाळ आता मायला चालला मी.
कोण आहे रे ते हरकत?
औ सुगंधी मी चालव ड्युटीला, आता तर नीट सांभाळ, झाल्याला झाला आतापर्यंत.
हा हा सांभाळते, जा जा.
हो हा माय सांगितलं तिला समजावून, तू बी जरा सांभाळून घे, तिने काही बी म्हणणं गेले तू दुसरं काही काही सांगायला.
या कायच म्हणत नाही बाई.
आत्या आत्या
आणि काय रे
गुवाचे भजे करू का? गुवाचे भजे गुलाबजामुन करू का म्हणजे? ए गुळाचे भजे म्हणले हो.
ए नारायण मामा,
नवऱ्यानं माझ्या म्हणला मायला काही खाऊ घालला गेले. आता गुलाबजामुन करून खाऊ घाला गुळाच्या म्हणलं तर ते म्हातारी ज्ञानच म्हणाले. आत्या आत्या
काय ग?
बसा, तुम्हाला झुमके घालते झुमके.
नारायण, अरे माझा मोबाईल कोणी घेतलाय रे?
म्हातारी आता असंच करणार आहे माय. मर जकडा मोबाईल म्हणाली, मर जकडा.
परसातून मोबाईल पडला गे माझा. मोबाईल कोणी घेतला ग माझा?
आत्या परसातून मोबाईल कस पडतंय, परसात पडतंय.
हा का म्हणतात काय त्याला? ते काय की म्हणतात की परत का बरस काय की म्हणतात की
आता घाटायचं परत.
आता का माहित आहे मा आम्हाला.
बरं तुम्हाला धमके घालते.
नारायण येऊ दे माझ्या नारायणाला, आता तुझी सालच काढायला होते. नारायण
काय माय तुझं किरकिर सारखं ड्युटी बी कर दिनास, ड्युटीला गेले की लगेच नारायण म्हणून आरडते.
तुझी बायको काय की झुमके घालू का म्हणाले? अरे ते जर मला माहित नाहीत आमच्या. कसले की झुमके घालू का म्हणाले?
होय का सुगंधी?
तसं म्हणन का मी तुमच्या मायला? एकुलती एक माय तुम्हाला तसं म्हणन का?
आर लोकाला का 10 माया राहत्यात का? एकच माय राहते की.
कानातला मळ काढू का? मळ जात झाला म्हणले.
झुमके घालू का म्हणलीस मग तू का? सोडे माय काठी इकडं, हिचं बघू दे.
मायचंच खरं वाटणार.
तुला काय कळलं आहे का नाही?
कळाले म्हणून तर मायला मळ काढते म्हणली कानातला.
आता म्हातारपणी झुमके घालतीस का माझ्या मायला?
कानातला मळ म्हणले एवढ्या लोकांना ऐकल्या,
एवढ्या लोकांनी दुसरंच ऐकले अजून.
एवढ्या लोकांना दुसरं ऐकाय नाही.
हा ऐकले तर तू बरी झुमके घालतो म्हणलीस का माझ्या मायला?
नाही कानातला मळ काढते म्हणले हो, तुमच्या शपथ,
म्हणजे मी मेलो तर मेलो,
तुमच्या शपथ लबाड बोलला,
मी मेलो तर मेलो, माझी गरजच नाही म्हणते.
तुमच्या माई शपथ मी म्हणाले,
माझी माय मेली तर मेली. तुझ्या डोसक्यावर ठेव माझी शपथ म्हणून ठेव बघ.
माझ्या शपथ मी म्हणाले.
डोसक्यावर ठेव, डोसक्यावर, पायावर एक येतोय.
तुम्हीच म्हणलं की पाया पडला, मग पाया पडाले.
पायावर नाही, डोसक्यावर ठेव बरं हात.
हो का, पाया पडाले.
सुगंधी, डोसक्यावर हात ठेव म्हणाला.
पावताना गेले.
तुझ्या डोसक्यावर काय?
पावताना गेला.
तेव्हा तू जे असलं वागालीस की नाही, मला लय कटाळा आलाय बघ तुझा. हो, नीट वाग आता तर मायला माझ्या सुगंधी.
हा, जावा जावा जावा.
हा, मला ड्युटी तर करू दे लगेच महागी तुझी बी किरकिर, मायची बी किरकिर.
जावा तुम्ही. आलो की तावूनच याला, आलं की तावूनच आला. तिकडे काम करायला का माझ्यावर जोर करायला?
अगं, ते कामाचं बी टेन्शन आहे, तुमचं बी.